तिने ज्याच्यावर प्रेम केलं त्याने तिच्यासाठी मृत्यूला तीन वेळा सामोरं गेलं. देवयानी shukracharya आंची कन्या, असुरांची राजकुमारी. कच देवतांचा ब्राह्मण मुलगा संजीवनी मंत्र शिकायला आला. सेवा करताना देवयानी त्याच्या प्रेमात पडली. असुरांना सत्य कळलं आणि त्यांनी कचला ठार केलं. shukracharya आंनी संजीवनी मंत्राने त्याला पुन्हा जिवंत केलं, पुन्हा मारलं आणि राख मद्यामध्ये मिसळली. shukracharya आंनी ते मद्य प्यालं. कच आता त्यांच्या शरीरात होता. त्याला बाहेर आणण्यासाठी त्यांनी संजीवनी मंत्र शिकवला. कच पुन्हा जन्मला आणि अमरत्वाची विद्या घेऊन गेला. देवयानीने प्रेम व्यक्त केलं. कच म्हणाला, मी तुझ्या पित्याच्या शरीरातून जन्मलो, आता मी तुझा भाऊ आहे. देवयानीने शाप दिला, तू कधीच लग्न करणार नाहीस. कचने शांतपणे उत्तर दिलं, प्रेम नाही, ज्ञान घ्यायला आलो होतो. आता मृत्यूवर मात करून जातो. काही प्रेम अमर असतं, जरी ते वियोगात संपतं.